जय भारत. मी Dadasaheb Lokhande, All India Mahila Empowerment पार्टीचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर नवेरा शेख, त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र अध्यक्षा सौ सुनीताताई तुपसौंदर्या यांना मी आज विनंती करतोय की आपल्या पार्टीच्या माध्यमातून गेली 6 महिने मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष या पदावर काम करतोय आणि फक्त मी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा मी प्रामुख्यानं काम केलेलं आहे. सर्वसामान्य उपेक्षितांना तुम्ही बोरच्या माध्यमातून पाणी प्रयोजन केलेलं आहे, अतिशय पुण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी डॉक्टर नवेराजी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु आपल्या पक्षामध्ये एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व नसल्यामुळं, या पक्षाला कुठल्याही पद्धतीचं ध्येय धोरण नसल्यामुळं पार्टीचे राजकीय पटलावर जे कार्यक्षम विचार असणं महत्वाचं असते ते या पार्टीमध्ये दिसून येत नाही. आदरणीय तुपसौंदर्या ताईंनी या ठिकाणी कोळेगाव, मळवली, शिंगुर्णी, बचिरी, त्याचबरोबर गिरजनी, चौंडेश्वरवाडी या ठिकाणी बोर पाडून देतो म्हणून लोकांना आश्वासनं दिली. डॉक्टर नवेराजींच्या वाढदिवसानिमित्तानं 21 बोर पाडून देणार म्हणून त्यांनी वाढदिवसा दिवशी त्यांनी लोकांना आश्वासन देण्यात आलेलं होतं. त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. त्यानंतर काशीगावचे महादेव वाघमारे खून मृत्यू प्रकरण, त्या पीडिताला आर्थिक सहाय्य देतो म्हणून प्रस्ताव देण्यात आलेला होता. तेही आर्थिक सहाय्य त्या पीडित कुटुंबाला मिळालेलं नाही. मला डॉक्टर नवेराजींकडे सुनीताताईंनी मुंबई या ठिकाणी बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून मिटिंगा झाल्या, रिअल इस्टेटच्या माध्यमातून व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मिटिंगा झाल्या. अनेक वेळा मला आश्वासनं देण्यात आली, परंतु एकही आश्वासन पूर्ण झालेलं नाही. All India Mahila Empowerment Party ही मला सुरुवातीला सांगण्यात आलं याला राष्ट्रीय मान्यता आहे, रजिस्ट्रेशन आहे, आपण पक्षातनं फॉर्म भरा.
पक्षातून फॉर्म भरण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केल्यानंतर ह्या पक्षाला राष्ट्रीय मान्यता नसल्यामुळं माढा 43 लोकसभेचा फॉर्म, उमेदवारीचा फॉर्म माझा रिजेक्ट झाला. जवळपास सोलापूरला माझ्या 6-7 हेलपाटे झाले, माझ्या कार्यकर्त्यांचा वेळ वाया गेला, फार मोठं आर्थिक नुकसान झालं. त्यानंतर मी मुंबईला गेलो. हायकोर्टामध्ये आदरणीय सुनीताताईंचे मिस्टर मोहनजी तुपसौंदर यांनी फार मोठं मला मोलाचं सहकार्य केलं. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय प्रामाणिक माणूस. त्यांनी माझ्याकडे पैसे नसताना लिगल ऑफिसमधून त्यांनी मला वकील दिला. त्या वकिलामार्फत मला अपक्ष उमेदवाराची संधी मिळावी म्हणून मेहरबान कोर्टाला दावा दाखल केला, म्हणणं दाखल केलं. परंतु त्याचं म्हणणं काय, त्याचं उत्तर काय अद्याप आलेलं नाही. माझा म्हणण्याचा उद्देश एकच आहे, जर आपल्याला पार्टी वाढवायची असेल, पार्टी मोठी करायची असेल तर कार्यकर्ता ते राष्ट्रीय अध्यक्ष यांचा संवाद होण्याचे गरजेचे आहे. आज डॉक्टर नवेराजी हे कोण आहेत हे आम्हाला काही माहीत नाही. तळागाळातील ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला काही माहीत नाही, अथवा त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा आम्हाला फोन नंबर दिला जात नाही किंवा फोनवर संवाद होत नाही. संपूर्ण राज्याचं काम ही सुनीताताई तुपसौंदर्य करतात. वेळोवेळी ते आश्वासन देतात, कार्यकर्त्याची या ठिकाणी दिशाभूल होते. त्यामुळं संबंध सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामधील कार्यकर्ता नाराज आहे. आणि आज त्यांनी माझ्याकडं प्रस्ताव मांडलेला आहे की आपल्याला ह्या पार्टीमध्ये काम करायचं नाही, संयुक्तपणे राजीनामा द्या. म्हणून या ठिकाणी आज मी स्वतः राजीनामा देतोय. त्यानंतर ॲडव्होकेट संजयजी यादव असतील, बबन ढोले असतील, दिगंबर साठे असतील, राजू सकट असतील, विष्णू उदंडे असतील, संतोष खंडागळे असतील, मुस्कान शेख असतील, शहीदा तुपे असतील, या सगळ्यांनी मिळून संयुक्त आम्ही MAP पार्टीचा आज रोजी राजीनामा देत आहे. तो ते पार्टीने स्वीकार करण्यात यावा. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पार्टीचं कुठल्याही प्रकारचं काम पार्टीच्या माध्यमातून करणार नाही, ही आपल्या पार्टीनं लक्षात घ्यावं. आणि शेवटचा आमचा जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भारत.